हा बोल ना. रानात आलो इकडे कडवाळात. खुरपीतो ना थोडं. हा, येतो काय मग इकडं? हा ये ना. बरं बरं चालतंय, तवर मी काम चालू ठेवतो माझं. हा ठेवू का मग? आयला हम्म, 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 हम्म. लईच गावात झालेला खायच्यात. यांनी तर पेराव का नाही केलंय बघ, घेते डबं की लागते चालायला. अय इकडे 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 तू इकडे इकडे.
का हो, काय काम आहे का?
हा हा तुझ्याकडेच ये ये ना ये. हा ये. कुठला आहे तू बाबड्या?
का हो श्रीगोंद्याचा का हो?
काय करत होता मकात?
ती आलती इमर्जन्सी तुमची का?
माझ्या बापाने लावले म्हणलं ते आमचीच असन. मग काय करत होता तू? असं काय?
इमर्जन्सीला गेलतो, टॉयलेटला गेलतो.
अरे काय आकली बिकली धरा जरा.
आता गेलो, आली म्हणून गेलो ना तिथं.
आणि दुसरीकडे नव्हते जागा, ते गुराला लावलेला का तिथं रोज आम्हाला कापून न्यायचंय.
वर तिकडं लिमोनी तिकडं, तिकडं नाही बसावं म्हणून गेलो गेलो आता
हा लिंबुनीतलं जागा होते काय पटांगण असेल त्याच्यात आहे का नाही? हे तर बरं तुला अडचणीत जागा सापडली.
जाऊ दे ना आता, काय लय धरून बसून जमन का त्याला?
म्हणजे घाण केली ती केली आणि त्याला तर आम्ही धरून बसलो तोय.
आता काय करू,
म्हणजे घाण करतो ते करतो आणि परत आम्हालाच म्हणतोय धरून बसायचं नाही. हा
झालं ना आता, नका नाही करू मग आता काय
पार शिरेगोंदातून आला इथं.
इकडे चाललो होतो मग आता आलंय
कुठं गेलता इकडे? कुणाचं नाव सांग बरं, कोणाच्या इथं गेलता ते?
जायचं तिकडे, रावताच तिकडे जायची.
राहताच तिकडे जायचे होय.
हा
खरं काय? हा बरं तू दोघाला संगत आलेला का?
नेमकं काय म्हणायचं तुम्हाला
काय म्हणायचं म्हणजे काय करत होता म्हणे? ती निघली की लगे तू बी तुझ्या मागं निघाला.
आता? मला काय बसली, मला काय माहिती बसली म्हणून ती तिथं.
तुला डोळं नव्हतं काय?
हे बघा तुमच्या डोक्यात जे चाललंय ना ते डोक्यात ठेवा.
हा
मोकार माया मनात बी नसलेलं तुम्ही पुढे आणताय.
अरे ला जर माझं काय डोळं काय हम्म, फुटलं तुय माझं डोळं, एका मागे एक निघाला तुम्ही.
चल मी तुला दाखवतो, चल.
मग तू घाण केलं आणि मला दाखवतो काय? आव काय
नीट नीट बोलावा. काय बुलट सुट्टे वाटलं काय आम्ही?
तुझ्या अवताराकडे बघून तर नाही वाटत बुवा. पण
तुझं थोबाड बघ, तू आजची येतला मग काय काही बोलणार का तू?
अरे माझ म्हणजे ऐ तुला राडाच करायचा आहे का? उग ते आमच्या घरातली म्हणून मी गप बसतोय. हा
हे बघ मी तिला ओळखीत बी नाही कोण येईन काय येईन कुठली, आणि तुला काहीतरी गैरसमज झालेला आहे बरं का.
कोणाचा? म्हणजे आमचाच गैरसमज होय.
मग
अरे धडधडीत एका मागे एक निघालात, घाण केली ती केली आणि लगेच निघालात.
आता मला काय माहिती तिथे बसलेली, मी आलो माझ्या पद्धतीने, तिथे गाडी दिसती का माझी उभं राहिलेली?
अन बसायच्या आधी मग बघायचं ना कोण आहे का नाही पुढं.
काय आधी दिसतंय का त्यात? तू एक, एक मिनिट बघ, ही माझी बायको आहे.
ती मला का दाखवतो तुझी बायको?
मग मला काय आम्ही काय असे काय रस्त्यावर पडलेलो काय?
मला नाही हवस. कोण रस्त्यावर पडलेलं आहे काय म्हणून घुसतोय दुसऱ्याच्या बाया मागं मकात. आव
काय बोलत असेल तर बोलू नको मोकार.
काय तुला राडाच करायचा आहे का? उग ते आमच्या घरातलं आहे म्हणून.
मी मी म्हणतोय राडा करायचा आहे मला.
मग
नाही राव, मी ओळखीत बी नाही राव, घेऊन समजून राव तुम्ही.
खरं काय घेणं समजून हे कर ते कर. अरे तुमच्यासारख्या माहिती आहे मला. हो ही नुसतं चष्म टोप्या घालायचं आणि हि- हिंडायचं.
काय माहित काय माहित तुम्हाला? मग तुकार पिकार वाटलो काय मी? हा
आता मोठा टोकार दिसतोस, नुसतं टोकार नाही. हो जरा माणसं कोणसं बघत जा.
जी दिसतं तसं नसतं बरं का, ध्यानात घ्या. माणूस गबसलाय म्हणून याचा अर्थ तुम्ही काही बी नाही बोलायचं.
काय दिसत काय नाही बोलायचं? बोलू का मी? बोलू करू काय खरं खोटं बोलू मी?
बोलो बरं, बोलो. ओळख ओळख ना पाळख ना काय.
अ ओ नका आता नाटकं करू, या इकडं. ता, बघू तुम्ही. आणि ते जर काय म्हणलं ना हान हो, मग खुरपच गुपचूप या डोक्यात.
हे मोबाईल धर, तुला पासवर्ड देतो काढून, तुला काय दिसन ना ती बघ.
आर तिकडे फेक ती डबडे, आमच्याकडे नाही तर काय.
डबडं म्हणतोय मी? अरे मी मी काय म्हणतोय त्यात खरं खोटं तुला कळन बाबा, तुला काय वाटलं तर.
दुस तुझ्या बायका बघा. हा मला नाही सवड दुसऱ्याच्या बायका बघायचं तुमच्यासारखं. कुठं गेलतात
काय झालं?
कुठं गेलतात डबं घेऊन?
कुठे जाणार आहे? काय झालं ते बोला.
हेच धंदे चाललेत काय त्याच्या डब्याच्या नावावर नावाखाली?
कसले धंदे?
मग
ही डोक्यावर पडलंय, काही पण बोलताय. मग मी तुला ओळखीतो का? तुला मला ओळखीती?
आता तू बरंच म्हणशील ओळखीतो का? हो का म्हणशील होय मी ओळखीतो तिला?
काय झालंय?
ती घरी ना ती देवाऱ्यावर ठेव आणि काय करायचं ती कर. मला ही मी तिला ओळखीत बी नाही, देणार घे.
म्हणजे ओळखीत नाही म्हणजे
तुम्हाला ओळखीतो का मी?
तू कशाला हा म्हणशील?
काय चाललंय हे?
ते म्हणतोय तुझं मला काहीतरी आहे म्हणून.
काय चाललंय तुला माहित नाही का काय चाललंय ते?
तुमचं डोकं जागेवर आहे का?
आमचं डोकं ठिकाण नाही म्हणून तर आम्ही म्हणतो ना.
बोलायच्या आधी जरा विचार करा. बोलत सुटलेत.
आता विचार करायचा का आम्ही?
हे घरातले म्हणून तरी बरं आहे, असलं घरातल्या माणसावर आज संशय घेत आहे.
अरे तू गप ना बाबा, आओ म्हणजे राडा करतो.
जे काय वाटत होतं जे वाटत होतं मला तरी बोलायचं, ह्यांच्यासमोर कशाला बोलायचं? चार चौघात बदनामी करून ठेवताय.
तुला बोलायचं वय खरंय.
काय माणूस आहे.
ते निस्तर तुपलं तू मी तिला ओळखीत नाही आणि अजून बी सांगतोय माझं इथं काम होतं म्हणून आलो तुम्ही.
मग तुला बरं म्हणे ह्याच्याच मागं काम सापडलं, दुसरीकडे नव्हतं का काम तुला?
आता इमर्जन्सी आली मग आता काय जात माणूस मग काय.
पारश्री कोणत्यातून आला इथं घाण कराया? डब्याच्या नावाखाली धंदा चालू आहेत काय वय?
एवढं जर वाटत ना बांधा मग घरात टॉयलेट.
तुम्ही कापा होय रे. हा
आता सांगितलं ना तिने काय काय करायचं ती, तुमचं ती नीट तर दुसऱ्याला नाव ठेवाय निघाले.
अरे आमचं आम्ही रोज घाण करू, पण तुझं काय काम होतं म्हणे तिथं घुसायचं? ती बी बायांच्या माग.
आता मी दहा वेळा सांगितलं तू तिथं येऊन बघ काय करीत होतो ती. एकदा माणूस गप बसतंय म्हणून काय पण बोलायचं का? सांभाळा.
काय सांभाळा,
तुला तुझ्यासारख्याला सांभाळावं लागत आहे, त्यांचं काय नाही. आहो तुझ्यासारखेले
झालं तू जाऊ का तुम्ही?
बघ आता काय राहिलं असलं तर का जा परत एखाद बारकीला जाऊन ये. आहो
ते म्हणले दरिंद्रे नाहीत आम्ही
पटत आहे तुला दलिंद्र नाही.
काय बोलतात काय चालतात.
निघा. आमचंच नाही शियानं ह्यांना तरी काय म्हणायचंय?
काय शान नाही.
हे असलं दलिंद्र भेटलं वय.
मला ना सोन्यासारखा नवरा आणि सुखाचा संसार चाललाय माझा, कळलं ना? तुमच्यासारखे दहा ठिकाणी तोंड मारायची गरज नाही. बोलायला आलेत.
जा मला खुरपायचंय.
मला पण नाही वेळ. बोलायच्या आधी विचार करत जा.
तिकडे जायला होता वय वेळ.
भिकारी. नाडाला जागा होता चाय.
अरे जा ना बाबा तू, ये परत. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आत्ताचाच तुम्ही व्हिडिओ बघितला, त्यामध्ये तुम्हाला दिसलं असेल की मराठीत एक म्हण आहे, जे दिसतं तसं नसतं. जे तुम्ही डोळ्याने पाहिले कदाचित तो तुमचा गैरसमज असू शकतो, तर तुम्ही त्याचा मोठा इश्यू बनवू नका.
आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
हो, आणि ते बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका बरं का. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.